नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिली मराठी बालभारती पाठ्यपुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ आणि अंतरंगाची माहिती पाहिली होती. नंतर माय इंग्लिश बुक ग्रेड 1 या पाठ्यपुस्तकाच्या मुखपृष्ठ, मलपृष्ठ आणि अंतरंगाची माहिती पाहिली आणि या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीचा नवीन अभ्यासक्रम गणित विषयाच्या पाठ्यपुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ आणि अंतरंगातील घटकांची माहिती पाहणार आहोत. चला तर मग मुखपृष्ठाची सुरुवात करूया. या ठिकाणी पहिल्या पानावर फ्रंट पेजला गणित इयत्ता पहिली नमूद केलेलं आहे. वरती बालभारतीचा लोगो आहे. डाव्या बाजूला एक मुलगा लाल टी शर्ट घालून उभा आहे आणि तो स्वयंपाकघरातील भांडी मोजत आहे. त्याच्या बाजूला एक मुलगी बसलेली आहे आणि दोऱ्यामध्ये मणी ओवत आहे, मण्याची माळ तयार करत आहे. डाव्या बाजूला जे चित्र आहे या ठिकाणी एक मुलगी गोट्या खेळत आहे आणि त्या गोट्यांचं मोजमाप या ठिकाणी करत आहे आणि एक मुलगा बॅग आहे ती ढकलत आहे समोर आणि इथे एक मुलगा आणि मुलगी बसलेली आहे आणि लाडूचं वाटप त्यांचं सुरू आहे. ते वाटणी समान वाटणी करत आहेत, त्यांना लाडू खायचे. अशा पद्धतीचं चित्र मुखपृष्ठ या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हे जे मुखपृष्ठ आहे हे मुखपृष्ठ श्री प्रतीक प्रभाकर काटे यांनी तयार केलेलं आहे. अंतरंगातले चित्रसुद्धा श्री प्रतीक प्रभाकर काटे यांचेच आहेत. असं छान चित्र गणिताच्या संदर्भानं या ठिकाणी घेतलेलं आहे. मलपृष्ठाचा विचार केला तर मलपृष्ठ एक गार्डनमधील चित्र आहे. त्या ठिकाणी एक माकड झाडावरती त्याने दोरीपासून चढण्यासाठी शिडी तयार केलेली आहे आणि त्या शिडीच्या पायऱ्या ह्या तो मोजतोय. मोजताना 1 2 3 असा तो मोजत मोजत खाली आलाय. 13-14 पर्यंत तो पोहोचलाय असं दाखवलेलं आहे. मजेशीर चित्र या ठिकाणी काढलेलं आहे. पुढे फुलांवरती उडणारी फुलपाखरं दिली आहे, ते फुलपाखरं मोजणे. नंतर बैल आहेत, बैल पोळ्याचे सजवलेले, त्या बैलांच्या पायांना मोजणे, खुरांना मोजणे, शिंगांना मोजणे, शेपटी मोजणे, अशा पद्धतीचं मोजमापा संदर्भातलं गणिताच्या संदर्भातलं हे मलपृष्ठ या ठिकाणी दिलेलं आहे. मुखपृष्ठाची आतील बाजू कोरी आहे तर मलपृष्ठाची आतील बाजू त्यावरती विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टिकोनाने ncpcr@gov.in या वेबसाईटवर तक्रार नोंदवण्यासाठी ई बटन दिलेलं आहे. या संदर्भातली माहिती इथे दिलेली आहे आणि खाली चाइल्ड हेल्पलाईन दिलेली आहे 1098, नाईट अँड डे, दिवस आणि रात्र सुरू असते. महिला आणि बालविकास आपत्कालीन मंत्रालयामार्फत पीडित मुलांसाठी हा उपक्रम राबवलेला आहे. अशा पद्धतीने हे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ छानसं काटे सरांनी तयार केलेलं आहे. निश्चितच हे पाठ्यपुस्तक विद्यार्थ्यांना आवडणार आहे आणि या पाठ्यपुस्तकाचं हे फ्रंट पेज तयार करताना कागद जाड वापरलेला आहे आणि वरून लॅमिनेशन केलेलं आहे, म्हणजे दीर्घकाळ टिकणारं हे पाठ्यपुस्तक आहे. बाइंडिंगसुद्धा छान आहे.
पुढे जाऊया, अंतरंगामध्ये प्रवेश करूया. आतील पानावर, पहिल्या पानावरती एक मुलगा आहे आणि त्याच्या भोवती बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बरोबरचं चिन्ह, प्रश्नचिन्ह अशा पद्धतीने चिन्ह दिलेले आहेत आणि तो वही घेऊन बसलेला आहे अभ्यास करण्यासाठी. गणितासंदर्भातले चिन्ह या ठिकाणी दिलेले आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांनी हे पाठ्यपुस्तक तयार केलेले आहे आणि QR code या ठिकाणी दिलेला आहे. हा QR code scan करून दृकश्राव्य आणि दृकश्राव्य स्वरूपातील अध्ययन अध्यापन साहित्य पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी उपलब्ध होणार आहे. आतील पानावर गणित विषय समिती दिलेली आहे. अध्यक्ष आणि सर्व सर्व सदस्यांची नावं आहेत. नंतर संयोजन, अक्षर जुळणी, कागद मुद्रणादेश, मुद्रक, निर्मिती आणि प्रकाशक आणि सोबत मुखपृष्ठ व चित्रकार श्री प्रतीक प्रभाकर काटे यांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. पुढच्या पानावर भारताचे संविधान उद्देशिका आहे. भारताचे संविधान भाग 4 क नागरिकांची मूलभूत कर्तव्ये दिलेली आहेत. पुढे राष्ट्रगीत आहे, प्रतिज्ञा आहे, राज्यगीत आहे आणि पुढच्या पानावर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे चे संचालक आदरणीय कृष्णकुमार भास्करराव पाटील साहेब यांची या पाठ्यपुस्तकाला प्रस्तावना लाभलेली आहे. आपण पुढे गेलो तर पुढच्या पानावरती अभ्यासक्रमाचं ध्येय आहे बालकांची गणितीय समज विकसित होते आणि ती विविध राशी, आकार, मापे यांचा वापर करत जग समजून घेऊ शकतात. अध्ययन क्षमता आणि अध्ययन निष्पत्तीचा एक टेबल या ठिकाणी दिलेला आहे. पुढच्या पानावर सुद्धा इथपर्यंत आहे. पाठ्यपुस्तक हाताळताना सूचना दिलेल्या आहेत शिक्षकासाठी, पालकांसाठी आणि सुलभकांसाठी. आणि या ठिकाणी पाठ्यपुस्तकात वापरण्यात आलेल्या प्रतीकांची ओळख दिलेली आहे. संवाद साधणे, चर्चा करणे, सराव करणे, गायन करणे, वर्गीकरण करणे, कृती करणे आणि निरीक्षण करणे. तर या प्रतीकांची ओळख विद्यार्थ्यांना झालेली असावी, शिक्षकांना सुद्धा झालेली असावी, पालकांना सुद्धा झालेली असावी, असं या ठिकाणी अभिप्रेत आहे. पुढील पानावर अनुक्रमणिका आहे. या अनुक्रमणिकेमध्ये 1 ते 29 घटक आहेत. पाठाचे नाव आणि पृष्ठ क्रमांक आहे. या ठिकाणी 1 ते 99 आणि शेवटचं पेज जर पाहिलं आपण तर 104 पेजेस या पाठ्यपुस्तकाला मिळालेले आहेत. कागद जो आहे तो 70 GSMचा वापरलेला आहे. चांगला कागद आहे, टिकाऊ कागद आहे आणि आतमधले जे चित्र आहेत ते रंगीत चित्र या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रेखाटन केलेलं आहे. पुढे बघूयात आपण पृष्ठ क्रमांक 1 पासून नेमकं पाठ्यपुस्तक कसं आहे. पृष्ठ क्रमांक 1ला माझे गाव, गावाचं चित्र आहे ग्रामीण भागातलं. या चित्रामध्ये असलेल्या गोष्टींची बारकाईने ओळख विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे. वर, खाली, आत, बाहेर, मागे, पुढे अशा क्रियावाचक शब्दांचा वापर या ठिकाणी करायचा आहे. पृष्ठ क्रमांक 2ला कोंबडा कोठे आहे, या संदर्भातले घटक या ठिकाणी घेतलेला आहे. पृष्ठ क्रमांक 3ला आधी आणि नंतरची ओळख आहे. पृष्ठ क्रमांक 4ला जवळ आणि दूरची ओळख आहे. पृष्ठ क्रमांक 5ला माझा आकार, आकाराची ओळख आहे. पृष्ठ क्रमांक 6ला घरंगळणे आणि घसरणे, घरंगळणे आणि घसरणे याची ओळख आहे. पृष्ठ क्रमांक 7ला विचार करण्यास सांगितलं आहे, वस्तू घरंगळते की घसरते, टिकमार करायचा आहे. पृष्ठ क्रमांक 8ला घरंगळणे आणि घसरणे संदर्भातल्या कृती दिलेल्या आहेत आणि डोके चालवणे संदर्भातली सुद्धा कृती या ठिकाणी आहे. आणि पृष्ठ क्रमांक 9 पासून आपण पुढे जर गेलो तर घटक 7वा आहे 1 ते 9ची ओळख. सुरुवातीला 1ची ओळख घेतली, नंतर 2ची, नंतर 3ची, 4ची, 5ची, 6ची, 7ची, 8ची आणि 9ची ओळख या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ओळख करून देत असताना कोणत्या स्ट्रोकनी अंक लिहायचे त्यासाठी पुढे जागा सुद्धा टिपक्यांचे अंक सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. 1, 2, 3 या अंकांप्रमाणे चित्र दिलेले आहेत आणि त्याची ओळख शब्दामध्ये सुद्धा दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 14ला 1 ते 9 अंक लिहिण्यासाठी मनी मोज आणि संख्या लिही जागा सोडलेली आहे. पृष्ठ क्रमांक 15ला बागेचं निरीक्षण करायचं आहे आणि बागेमधील चित्र मोजायची आणि चौकटीमध्ये लिहायचे. आता इथे झाड आहे, तर झाड जे आहे ते मोजलेत विद्यार्थ्याने 4 लिहिलंय. तर मग आता इथे मुलगी आहे, ही पिवळ्या फ्रॉकवाली मुलगी, एकूण किती मुली आहेत मोजायचं लिहायचं आहे. पुढे हा झोका आहे, झोके किती आहेत मोजायचे लिहायचे. फुगे या ठिकाणी फुगा आहे तर फुगे एकूण किती आहेत ते लिहायचे. अशा पद्धतीचं निरीक्षण करून लिहायचं. पृष्ठ क्रमांक 16ला शून्याची ओळख आहे. शून्य म्हणजे काहीच नाही याची ओळख या ठिकाणी करून दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 17ला 10ची ओळख, इकडे अगोदर 9 आणि 0ची ओळख होती, आता पुढे 10ची ओळख आहे. 10च्या ओळखीनंतर पुढे 10ला दशक म्हणतात याची सुद्धा ओळख करून दिली आहे. आणि एकाला एकक म्हणतात, एक एक सुटे असले तर एकक, आणि 10चा गठ्ठा असला, ठोकळे 10चा गठ्ठा किंवा मण्यांची माळ 10ची किंवा मग पेटीमध्ये भरलेले लाडू 10, अशा पद्धतीने त्याला दशक म्हणतात, याची ओळख करून दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 19ला जर गेलो तर बेरीज आहे, 9 पर्यंत उत्तर येईल अशा पद्धतीच्या बेरजा घेतलेल्या आहेत. शाब्दिक उदाहरणं सुद्धा आहेत. उभी बेरीज आहे, आडवी बेरीज आहे, म्हणजे उभ्या मांडणीतली बेरीज आहे, आडव्या मांडणीतली बेरीज आहे. शाब्दिक उदाहरणांच्या बेरजा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. समजून घे कृती दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 25ला वजाबाकी आहे. वजाबाकीची ओळख करून देताना या ठिकाणी समजा मधलं उदाहरण आपण घेतलं तर या मुलाच्या हातामध्ये एकूण 5 फुगे आहेत मोजायचे आहेत, त्यातले 2 फुगे त्याच्या हातातून निसटलेत, उडालेत वरती, मग हातामध्ये किती फुगे राहिलेत. नारळाचं झाड आहे, नारळ पडलेले आहेत, बसेस आहेत, एक बस निघून गेलेली आहे, मग किती उरलंय किती राहिलंय पाठीमागं, म्हणजेच वजाबाकी कशी करता येईल आपल्याला या संदर्भाने वेगवेगळ्या कृती या ठिकाणी घेतलेल्या आहेत. पृष्ठ क्रमांक 27ला सुद्धा या ठिकाणी उभी वजाबाकी आहे, आडवी वजाबाकी आहे आणि या ठिकाणी शाब्दिक उदाहरणं सुद्धा घेतलेली आहेत. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा अशा पद्धतीने उदाहरणं या ठिकाणी घेतलेली आहेत. पृष्ठ क्रमांक 29ला सुद्धा अशीच उदाहरणं दिलेली आहेत.
पृष्ठ क्रमांक 30ला 11 ते 20ची ओळख आहे. 11, 12, 13, 14 शब्दामध्ये लिहिणं, अंक गिरवणं, एक दशक आणि त्यामध्ये 2 मिळवले एकक तर 12 होतात. अशा पद्धतीने 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 इथे 19ची ओळख आहे. बऱ्याच पुस्तकांमध्ये जर बाहेरच्या पुस्तकांमध्ये आपण जर वाचलं तर 19ला 19 नाही लिहिलेलं त्यांनी, 19 लिहिलेलं असते. म्हणून मग आपण विद्यार्थ्यांना 1, 2, 3, 100पर्यंत अंक शिकवत असताना याच पुस्तकाचा वापर करावा. याच पुस्तकामध्ये ज्या पद्धतीने असे अंक दिलेले आहेत 19, जसे की आता पुढे एक 44 येईल शब्द, तर 44 अशा पद्धतीचे बरेचसे शब्द आहेत की ज्या अंकांची नावं आहेत ती विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने उच्चारतात, तर त्यांचं उच्चारण चुकीच्या पद्धतीने होऊ नये म्हणून पाठ्यपुस्तकाचा आधार आपण घ्यावा. पुढे 19, 20 या संख्यांची ओळख झाली. पृष्ठ क्रमांक 33ला लगतची, पुढची, मागची आणि मधली संख्या, ही मधली संख्या आहे, जे लगतची मागची आणि लगतची पुढची संख्या याची ओळख करून दिलेली आहे. संख्यांचा लहान आणि मोठेपणा या ठिकाणी घेतलेला आहे. पृष्ठ क्रमांक 36 वर सुद्धा दिलेल्या संख्या लहान आणि मोठी ओळखायची. चढता आणि उतरता क्रम घेतलेला आहे. पृष्ठ क्रमांक 37ला चढत्या क्रमाने संख्या लावणे, उतरत्या क्रमाने लावणे, चढता क्रम दिला आहे. पुढे उतरता क्रम सुद्धा उदाहरणे या ठिकाणी दिलेली आहेत. चढत्या आणि उतरत्या क्रमाने उदाहरणं जी संख्या आहे त्या लावायच्या त्या ठिकाणी. पृष्ठ क्रमांक 42ला जर गेलो तर माहिती समजून घेऊया. हे चित्र कुठलं आहे तर किचनमधलं चित्र आहे आणि किचनमधलं चित्र आईने भांडी घासलीत आणि चटईवरती वाळायला ठेवली, तशी सुकायला ठेवली. त्या ठिकाणी बाबा आणि समीरचा संवाद आहे आणि पृष्ठ क्रमांक 43ला त्याचं वर्गीकरण दिलेलं आहे की चटईवर ठेवलेली जी भांडी आहे ती मोजायची, पुढे लिहायची. छान उपक्रम या ठिकाणी आहे. पृष्ठ क्रमांक 44ला आई आणि वडील खरेदीसाठी गेलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहे, रेनकोट, छत्री वगैरे. तर मग चित्राचं निरीक्षण करायचे. रंगांची माहिती आहे. ही रंगांची माहिती इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण इंद्रधनुष्याचे रंग ज्यावेळेस शिकलो त्यावेळेस दिलेले आहे. मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा रंगांची ओळख आलेली आहे. म्हणजेच मराठीचं पाठ्यपुस्तक, इंग्रजीचं पाठ्यपुस्तक आणि गणिताचं पाठ्यपुस्तक यांचा सहसंबंध जोडलेला आहे. पृष्ठ क्रमांक 45ला जर गेलो आपण तर बेरीज आहे. पुढे मोजून, म्हणजे इथे 4 आहे, 4च्या पुढं मोजायचे, 4च्या पुढं हे 4, 4च्या पुढे 1, 2, 3 मोजलं की 7 होतात, तसं 4 अधिक 3 म्हणजे 7. अशा पद्धतीच्या बेरजा सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेल्या आहेत. पुढे ही संख्यापट्टी दिलेली आहे. ही संख्यापट्टी गणितपेटीमध्ये शाळेमध्ये मिळेल तुम्हाला, किंवा मग सेंचुरी पेपर कट करून त्यावरती 1 2 3 4 10 लिहून अशा पद्धतीची संख्यापेटी तयार करता येते. ससा 3 या संख्येवर होता, पुढे 2 घरं समोर गेलाय म्हणजे 4 आणि 5 वर तो पोहोचेल. अशा पद्धतीने बेरीज घेतलेली आहे. छानसे उपक्रम, छान छान कृती या पाठ्यपुस्तकामध्ये नमूद आहेत. पृष्ठ क्रमांक 48ला जर गेलो तर वजाबाकी मागे मोजून वजाबाकी घेतलेली आहे. संख्यापट्टीचाच वापर या ठिकाणी केलेला आहे.
पृष्ठ क्रमांक 50वर 21 ते 30ची ओळख, 21 पासून 30ची ओळख, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 अशी ओळख या ठिकाणी घेतलेली आहे. यानंतर पुढे जोड्या लावा आणि पृष्ठ क्रमांक 53ला 31 ते 99ची ओळख, 31 पासून 99 पर्यंत. 31ची ओळख करून देताना 3 दशक आणि 1 एकक 31, नंतर 3 दशक आणि 6 एकक म्हणजे 36, अशा पद्धतीने 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44. आपण 44 म्हणतो याला, बऱ्याच वेळेस चुकीच्या पद्धतीने उच्चारण करतो, परंतु मुळात 44 आहे हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा पुस्तकामध्ये समजा काही सचित्र, मी नाव घेणार नाही थोडक्यात, तर अशा पुस्तकांमध्ये चुकीच्या पद्धतीने लिखाण केलेलं आहे, त्यामुळे मग पाठ्यपुस्तकाचाच आधार घेऊन विद्यार्थ्यांना शिकवणं गरजेचं आहे. 45, 46, 47, 48, 49 आणि 50. पुढे पृष्ठ क्रमांक 56ला 51 ते 60, पृष्ठ क्रमांक 57ला 61 ते 70, पृष्ठ क्रमांक 58ला 71 ते 80, पृष्ठ क्रमांक 59ला 81 ते 90. पुढे पृष्ठ क्रमांक 60ला 91 ते 100 पर्यंतच्या अंकांची ओळख, त्यांच्या नावांची ओळख या ठिकाणी करून दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 61ला जर गेलो आपण तर या ठिकाणी विद्यार्थ्याला विचार करायला लावलेला आहे. आता 1, 2 इथे चिमणी दिलेली आहे, तर चिमणी किती नंबरवर आहे, तिचा नंबर किती आहे, तर चिमणी इथे खाली शोधायची आहे आणि चित्राच्या जागी येणारी संख्या किती येते, 3. आता या ठिकाणी माकड आहे, तर माकड कुठे आहे, इथे आहे, तर या माकडाचा अंक किती नंबरचा आहे, तर 71 ते 80च्या रांगेमध्ये तो आहे. 75 नंतर लगतची नंतरची संख्या 76 आहे, ते 76 इथे लिहायची. अशा पद्धतीची कृती, छान कृती या ठिकाणी घेतलेली आहे. पृष्ठ क्रमांक 62ला एक गीत घेतलेलं आहे, संख्यांचे गाणे. एक सूर्य आकाशी प्रकाश देतो आम्हाशी, दोन डोळे माणसाला सुंदर जग पाहायला. हे छानसं गीत कृतीयुक्त विद्यार्थ्याकडून म्हणून घ्यायचं आहे. पृष्ठ क्रमांक 63ला संख्या आणि संख्यांची नामे दिलेली आहेत. इथे एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये संख्यांची नामं शोधायची आणि खाली लिहायची सुद्धा. पृष्ठ क्रमांक 64ला आकृतीबंध दिलेला आहे. अनयने बैलपोळा या दिवशी सभोवतालच्या सजावटीचे निरीक्षण केले. तिने यानुसार घराचे तोरण व बैलांच्या अंगावरील झुली यातील काही आकृतीबंध स्वतःच्या वहीमध्ये रेखाटले आहेत, ते बघ. हा आकृतीबंध या ठिकाणी घेतलेला आहे आणि हाच आकृतीबंध, हे चित्र आपल्याला कुठे पाहायला मिळते, मलपृष्ठावरती. पुढे पृष्ठ क्रमांक 66ला टप्प्यांच्या उड्या अशी एक छानशी कविता दिलेली आहे. जंगलातून माकड आले, टुनटुन उड्या मारू लागले, उड्या मारत गप, अशा पद्धतीची ही कविता या ठिकाणी घेतलेली आहे. पृष्ठ क्रमांक 67ला आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. हा आकृतीबंध आपल्याला अशा पद्धतीचा आकृतीबंध आपल्याला इयत्ता 5वीच्या नवोदयाच्या पुस्तकामध्ये पुढे भविष्यामध्ये उपयोगी पडतोय, हे लक्षात घ्या. पृष्ठ क्रमांक 68ला मापन दिलेलं आहे. मग विधभर, टीजभर आपण अशा पद्धतीचे शब्दप्रयोग करतोय. तर या ठिकाणी वितीचा उपयोग केलेला आहे. गोट्या खेळणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि हे चित्र आपल्याला मुखपृष्ठावरती पाहायला मिळालेलं आहे. पृष्ठ क्रमांक 69ला पायाने मोजणं, लांबी अंतर पावलांमध्ये प्रत्यक्ष पावलं किती म्हणजे अशा पद्धतीचं मोजमाप करण्यासाठी आपण ज्या ज्या गोष्टी शरीराच्या अवयवांना वापरू शकतो त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना कृती करून घ्यायची आहे. जड आणि हलकाची ओळख आहे. नंतर पुढे धारकता म्हणजे एखादा भांडा आहे आणि त्या भांड्यामध्ये पेला आहे किंवा तांब्या आहे, त्यामध्ये पाणी किती बसते ती त्याची धारकता झाली, तर ते किती पाणी बसून ठेवतो आणि मग त्या छोट्या भांड्याने मोठ्या भांड्यामध्ये किती पाणी बसेल, अशा पद्धतीची छोटीशी कृती या ठिकाणी घेतलेली आहे. कालमापन घेतलेलं आहे. यामध्ये घटनाक्रम आहे, अनय आणि आईचा संवाद आहे, चित्रमय वर्णन या ठिकाणी छानसं केलेलं आहे आणि पुढे कृती दिलेली आहे. ती कृती विद्यार्थ्यांनी करायची आहे. माझी दिनचर्या ही प्रिया आहे आणि प्रियाची दिनचर्या पूर्ण या ठिकाणी दिलेली आहे. ती रात्री झोपेपर्यंत, सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतची दिनचर्या या ठिकाणी घेतलेली आहे. अशीच दिनचर्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे, मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आहे आणि गणिताच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आहे, पण तो वेगवेगळ्या प्रकारे आहे. आणि म्हणून म्हणतोय की मराठीचं पाठ्यपुस्तक, गणिताचं पाठ्यपुस्तक आणि इंग्रजीचं पाठ्यपुस्तक याचा सहसंबंध जोडलेला आहे. पृष्ठ क्रमांक 76ला कमी वेळ आणि जास्त वेळ, कोणाला कमी वेळ लागेल पोचायला, कोणाला जास्त वेळ लागेल पोचायला, अशा पद्धतीचं हे छानशा कृती या ठिकाणी घेतलेल्या आहेत. पृष्ठ क्रमांक 77ला सप्ताहाचे वार, आज कोण वार हो, आज कोण वार हो, आज आहे सोमवार. आता आपण मंडे, ट्यूजडे, वेडनेसडे अशा पद्धतीने इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा पाहिलं. वारांची नावं ही गणिताच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आहेत, मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आहेत. आणि त्यामुळे म्हणतो की हा सहसंबंध विद्यार्थ्यांच्या दीर्घकाळ स्मरणात राहणार आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांना हे पाठ्यपुस्तक निश्चित आवडणार आहे. पुढे पृष्ठ क्रमांक 78ला जानेवारी 2026ची दिनदर्शिका कॅलेंडर या ठिकाणी दिलेला आहे. कारण आणि या कॅलेंडरवरती वारांची नावं, संख्या 1 ते 31 पर्यंत, लाल अंकातील सुटीचे दिवस या पद्धतीने दिनदर्शिकेतील महिन्यांचं निरीक्षण करायचे आणि प्रश्नांची उत्तरं सांगायची. पुढे पृष्ठ क्रमांक 79ला बेरीज दिलेली आहे. अगोदर आपण बेरीज पाहिली ती 9 पर्यंतची बेरीज होती, आता 18 पर्यंतची बेरीज आहे. 18 पर्यंतची बेरीज त्याच पद्धतीने या ठिकाणी घेतलेली आहे. पृष्ठ क्रमांक 80वर सुद्धा बेरीज आहे, 81वर उभ्या मांडणीतली बेरीज आहे, आडव्या मांडणीतली बेरीज आहे. पृष्ठ क्रमांक 82ला शाब्दिक उदाहरणं बेरजेची या ठिकाणी घेतलेली आहेत. उभ्या मांडणीमध्ये त्याला सोडवलेलं आहे.
पुढे 83 पानावरती बेरजेचीच उदाहरणं आहेत. पृष्ठ क्रमांक 84ला सुद्धा बेरजेची उदाहरणं आहेत. बेरीज किती येईल? 11 येईल. बेरीज आणि वजाबाकीचा सहसंबंध समजावून सांगितलेला आहे या पानावरती, पान नंबर 85ला. बेरीज सुद्धा आणि वजाबाकी या दोघांचा सहसंबंध कसा आहे, म्हणजे दोन संख्यांची बेरीज करून येणाऱ्या संख्येतून त्या दोन संख्यांपैकी कोणतीही एक संख्या वजा केल्यास दुसरी संख्या मिळते, अशा पद्धतीचा सहसंबंध या ठिकाणी घेतलेला आहे. पृष्ठ क्रमांक 86ला बेरजेची आणि वजाबाकीची मिक्स उदाहरणं आहेत. पृष्ठ क्रमांक 87ला नाणी आणि नोटांची ओळख आहे. माझी बचत म्हणजे विद्यार्थ्याची जी बचतीचा बॉक्स आहे या ठिकाणी तो फोडलेला आहे, काढलेला आहे आणि त्यामधून मग जी नाणी आणि नोटा निघालेल्या आहेत त्यांची ओळख या ठिकाणी अवनी आणि सचिन, अवनी आणि सचिन या दोघांचा संवाद या ठिकाणी घेतलेला आहे. पृष्ठ क्रमांक 88ला आणि 89ला ह्या नाणी आणि नोटांसंदर्भात ओळख घेतलेली आहे. पृष्ठ क्रमांक 90ला खेळणीवाला घेतलेला आहे. दुकानामध्ये विद्यार्थी गेलेले आहेत आणि दुकानामधल्या वस्तू, त्याची किंमत आणि त्याची बेरीज कशी होईल, किती पैसे लागतील दुकानदाराला, अशा पद्धतीचा कृतीयुक्त सराव या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची प्रत्यक्ष अनुभवाद्वारे उदाहरणं कशी सोडता येतील याचा सुद्धा विचार शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. पृष्ठ क्रमांक 92ला नाणी व नोटा यांच्या वापर संदर्भातली ही शाब्दिक उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. पृष्ठ क्रमांक 93ला गुणाकार पूर्वतयारी, म्हणजे इयत्ता दुसरीच्या पुस्तकामध्ये 100% गुणाकार असणार आहेच, त्यामुळे मग गुणाकाराची पूर्वतयारी या ठिकाणी घेतलेली आहे. बघा, माझे हात 2, माझे 2 हात, राणीचे 2 हात, दोघांचे मिळून एकूण हात 4, अशा पद्धतीचा गुणाकाराच्या पूर्वतयारीची ही उदाहरणे या ठिकाणी घेतलेली आहेत आणि ते समजावून सांगितलेली आहेत. हे बघा, या ठिकाणी दोन्ही संख्या बेरजेत 3 वेळा घेतली की बेरीज येते 6, म्हणजेच 2 अधिक 2 अधिक 2 बरोबर 6, म्हणजेच 2 गुणिला 3 बरोबर 6. म्हणून या गुणाकाराच्या चिन्हास, या चिन्हास गुणाकार म्हणतात, गुणाकाराचे चिन्ह म्हणतात. आणि याचं वाचन करताना कसं, 2 गुणिला 3 बरोबर 6, 2 गुणिला 3 बरोबर 6, म्हणजेच गुणाकाराची ओळख या ठिकाणी करून दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 95 सुद्धा गुणाकाराची ओळख आहे. इथेच थोडक्यात गुणाकार आलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पृष्ठ क्रमांक 96ला समान वाटणी समान गट या ठिकाणी घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना आणि गुणाकार, आणि म्हणूनच म्हणायचं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत देश पातळीवर अभ्यासक्रम समान पातळीवरचा असावा, समसमान असावा, म्हणून मग NCERTची पाठ्यपुस्तकं आपण जर पाहिली, CBSE बोर्डची पाठ्यपुस्तकं जर पाहिली तर त्यांची जी काठिण्य पातळी आहे त्या काठिण्य पातळीनुसार त्या समसमान महाराष्ट्र बोर्डनी ही पाठ्यपुस्तकं तयार केलेली आहेत. पृष्ठ क्रमांक 96ला जर बघितलं आपण तर समान वाटणी, समान गट, समान वाटप, या संदर्भातले कृती या ठिकाणी घेतलेले आहेत. पळा पळा पळा, पळता पळता 2 2चे 3 3चे 4 4चे गट करा, म्हणजे मैदानावर विद्यार्थी घेऊन जायचे आणि अशा पद्धतीने गटागटामध्ये समान वाटणी करायची आहे. पृष्ठ क्रमांक 98ला समान वाटणीची उदाहरणं थोडक्यात समजावून सांगितलेली आहेत, सोडून दिलेली आहेत. पृष्ठ क्रमांक 99ला जंगलची सभा, जंगलातलं चित्र आहे, प्राणी बसलेले आहेत आणि त्या संदर्भातला या ठिकाणी 5-6 ओळीचा एक पॅरेग्राफ दिलेला आहे, त्यावर आधारित प्रश्न विचारलेले. सभेतील प्राण्यांची एकूण संख्या मोजा आणि लिहा. शिंगे असणाऱ्या प्राण्यांची संख्या मोजा लिहा. सभेत असणाऱ्या सर्व प्राण्यांच्या डोळ्यांची एकूण संख्या मोजा आणि लिहा. अशा पद्धतीने गणितीय कोडी या ठिकाणी छानशी घेतलेली आहे. विद्यार्थ्यांना ही कोडी खूप आवडणार आहेत आणि अशाच पद्धतीची कोडी इतर वाचनालयातल्या पुस्तकांमध्ये शोधण्याचा विद्यार्थी प्रयत्न करतील. पृष्ठ क्रमांक 100 वर बेरीज वजाबाकी झुंज दिलेली आहे आणि हा खेळ कसा खेळायचा आहे या संदर्भातली माहिती खाली दिलेली आहे. पृष्ठ क्रमांक 101ला बेरीज किंवा वजाबाकी करून मधली संख्या तयार कर अशा पद्धतीचं गणित कोड्यामध्ये या ठिकाणी घेतलेली आहेत. चौकट पूर्ण करायची आहे. पृष्ठ क्रमांक 102ला जवळचा मार्ग वरचा वाढत जाणारी ठोकळ्यांची संख्या मांडणी पूर्ण करायची आहे. वर्तुळावर 1 ते 5 संख्या लिहायच्या आणि प्रत्येक संख्या एकदाच आली पाहिजे, दोन्ही बाजूंनी बेरीज समान येईल अशा पद्धतीने ते लिहायच्यात अशा पद्धतीने. आणि छानशी कृती 103 पान नंबरला घेतलेली आहे. या ठिकाणी एक हत्तीचं चित्र आहे. 1 2 3 4 अशा पद्धतीने टिपक्यांना जोडायचं आणि टिपक्यांना जोडून हत्तीचं चित्र या ठिकाणी पूर्ण करायचं आहे, त्याला रंगवायचे. छानशी कृती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि शेवटी पृष्ठ क्रमांक 104ला संख्या व त्याखाली दिलेले रंग यांचे निरीक्षण करून आकार तयार कर अशा पद्धतीची कृती या ठिकाणी घेतलेली आहे. मित्रहो, निश्चितच हे गणिताचे पाठ्यपुस्तक विद्यार्थ्यांना आवडणार आहे आणि विद्यार्थी या गणिताच्या पाठ्यपुस्तकामध्ये रममाण होतील आणि चांगल्या प्रकारे 1 ते 100 पर्यंतचे अंक हे शिकतील. बेरीज वजाबाकीची उदाहरणे विद्यार्थी सोडवतील आणि आकृतीबंध असेल, मापन असेल, कालमापन असेल, नाणी व नोटांची ओळख असेल, गुणाकाराची पूर्वतयारी असेल, समान वाटणी असेल, गणिती कोडी असेल, घरंगळणे घसरणे, जवळ दूर आधी नंतर या संदर्भाची ओळख असेल, ही 100% विद्यार्थ्यांना होणार आहे. आणि म्हणून मग हे गणिताचे पाठ्यपुस्तक अतिशय छान पद्धतीने तयार केलेलं आहे. एवढीच मी या ठिकाणी सांगेल. गणिताच्या अंतरंगामधल्या सर्व बाबी ह्या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक स्तराला, विद्यार्थ्यांच्या वयोगटाला अतिशय साजेशा अशा घेतलेल्या आहेत. निश्चितच याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. पुढील पाठामध्ये आपण, पुढील व्हिडिओमध्ये आपण मराठीच्या कविता, मराठीच्या चित्रगप्पा, मराठी पाठ्यपुस्तकातील प्रत्येक पानावर, त्याच पद्धतीने इंग्रजीच्या प्रत्येक पानावर आणि या गणिताच्या प्रत्येक पानावर आपण व्हिडिओ घटकावर तयार करणार आहोत. जर आपण आतापर्यंत Activity Education YouTube channel subscribe केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच मग आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. चालेल, धन्यवाद.